संपूर्ण देशभरामध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार पहिलीपासूनच आता हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या या धोरणाला महाराष्ट्र सरकारने सुद्धा मान्यता दिलेली आहे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची राज्यामध्ये या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पासूनच अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून या धोरणानुसार आता पहिलीपासूनच मराठी आणि इंग्रजीबरोबर हिंदी भाषा सुद्धा सक्तीची करण्यात आलेली आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमामध्ये भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असणार आहेत. हिंदी भाषेच्या सक्तीवरून नव्या शैक्षणिक धोरणाला अनेक पक्षांनी आणि नेत्यांनी विरोध केलेला आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मात्र या एकूणच धोरणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. राज्यामध्ये पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येते, पण आम्ही हे खपवून घेणार नाही असा स्पष्ट शब्दामध्ये इशारा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेला आहे. हिंदी काही ही राष्ट्रभाषा नाही, त्याच्यामुळे त्याची सक्ती करू नये असंही राज ठाकरे म्हणाले. महाराष्ट्रामध्ये जर का हिंदी सक्तीची करणार असाल तर दक्षिण भारतातही ती लागू करणार का असा रोखठोक सवाल त्यांनी विचारलेला आहे. हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात सर्व पक्षांनी एकत्र यावं असं आवाहन सुद्धा राज ठाकरे यांनी केलेलं आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. नवीन शैक्षणिक धोरण काय आहे, त्याच्यातून काय साध्य होणार आहे, कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारताने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण new education policy दोन हजार वीस तयार केलेली आहे. एकविसाव्या शतकातलं हे पहिलं शैक्षणिक धोरण आहे. भारताला जागतिक ज्ञान महासत्ता बनवणं हे नवीन शैक्षणिक धोरणाचं उद्दिष्ट आहे आणि या धोरणानुसार बौद्धिक विकास व अध्ययनाच्या तत्वावरती आधारित अभ्यासक्रम व अध्ययन, शाखांची रचना, संधी, समानता, सर्वसमावेशकता आणि दर्जा ही उद्दिष्ट ठेवून भारतीय शिक्षण पद्धतीत अनेक बदल घडवून आणण्याच्या उद्देशानं हे नवीन शैक्षणिक धोरण तयार करण्यात आलेलं आहे असं मागे केंद्रीय मंत्री म्हणालेले होते. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये या वर्षीपासून म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने लागू करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षापासून पहिलीसाठी नवीन अभ्यासक्रम असेल. आता अगोदर जर का आपण बघितलं ten plus two plus three अशा पद्धतीने एकूण शैक्षणिक धोरण होतं, म्हणजे दहावीपर्यंत दहा, अकरावी बारावीसाठीचे दोन आणि ग्रॅज्युएशनचे तीन असे एकूण पंधरा वर्ष आपण शिक्षणामध्ये घालवत होतो. आता त्याच्याऐवजी नवीन पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असं नवीन धोरण असा आकृतीबंध स्वीकारण्यात आलेला आहे. शिक्षण आता पायाभूत, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक अशा चार टप्प्यामध्ये विभागलं गेलेलं आहे. शालेय शिक्षण विभागाने या संदर्भातला जी आर सुद्धा जारी केलेला आहे. आता या न्यू एज्युकेशन पॉलिसीची अंमलबजावणी पदवी अभ्यासक्रमासाठी दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून झालेली आहे. आपण त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. आता त्याच्यानंतरचा टप्पा कोणता होता तर शालेय शिक्षणाचा त्याच्यानंतरचा टप्पा, मग याच्यासाठीची तयारी सुद्धा आता राज्य सरकारनं सुरू केलेली आहे. एन सी आर टीच्या धर्तीवरती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने राज्य अभ्यासक्रमाचा आराखडा तयार केलेला आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये त्या पद्धतीने बदल सुद्धा केले जाणार आहेत. आता हा जो नवीन अभ्यासक्रम आहे हा राज्य अभ्यासक्रम या संदर्भातला आराखडा येत्या वर्षापासून लागू केला जाईल. पहिलीसाठीची नवीन पाठ्यपुस्तक येतील. दोन हजार सव्वीस सत्तावीस म्हणजेच पुढील शैक्षणिक वर्षामध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या इयत्तांच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होईल. दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या वर्षामध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीची पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून दिली जाणार. तर आठवी, दहावी आणि बारावीसाठीची पाठ्यपुस्तकं ही दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या शैक्षणिक वर्षामध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. म्हणजेच काय, आजपासून सुरू केलेलं जे हे धोरण आहे म्हणजे दोन हजार पंचवीसपासून सव्वीसपासून सुरू केलेलं हे पूर्ण कधी होईल दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये. आता त्या अनुषंगानं नवीन अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम जो आहे याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पहिलीपासून आता हे लागू केलं जाणार आहे. आता हे नवीन धोरण जे आहे याच्यामध्ये आकृतीबंध मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार अशा पद्धतीचं आहे. म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक हे स्तर आपले अगोदरचे होते, त्याच्याऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर असे शब्द यासाठी वापरण्यात येणार आहेत. पायाभूत स्तर हा वय वर्ष तीन ते आठ या वयोगटात असणार आहे. याच्यामध्ये बालवाटिका एक, दोन, तीन आणि पहिली आणि दुसरी अशी तुकडी असणार आहे. पूर्वतयारी स्तरामध्ये वय वर्ष आठ ते अकरा असणार असून त्याच्यामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवी यांच्यासाठीची अभ्यासक्रम असणार आहेत. पूर्व माध्यमिक स्तर हा जो आहे हा वय वर्ष अकरा ते चौदा या वयोगटासाठी असणार आहे. त्याच्यामध्ये सहावी, सातवी आणि आठवी या तुकडीचा समावेश असणार आहे. तर माध्यमिक स्तर हा वय वर्ष चौदा ते अठरा या वयोगटासाठी आहे. याच्यामध्ये नववी, दहावी, अकरावी आणि बारावी यांचा समावेश असणार आहे. म्हणजेच काय तर शिक्षण धोरण जे आहे आता चार टप्प्यामध्ये लागू होईल आणि मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासूनच हिंदी भाषा अनिवार्य असणार आहे. पण या धोरणालाच मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसतोय. सध्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या सर्व शाळांमध्ये पहिली ते चौथीपर्यंत केवळ दोन भाषा शिकवल्या जातात आणि अभ्यासल्या जातात. पण आता नवीन धोरणानुसार इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून कंपल्सरी असणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा इंग्रजी, मराठी या तीन भाषा अभ्यासल्या जाणार आहेत. तर सहावी आणि दहावी करता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण याच्याप्रमाणे असणार आहे.
हिंदी भाषा तिसऱ्या भाषेप्रमाणे शिकवली जाणार आहे. म्हणजे मराठी तर कंपल्सरी आहेच, इंग्रजी आहेच, पण त्याच्यासोबत हिंदी ही तिसरी भाषा आहे. इतर माध्यमांमध्ये असं म्हणतायत की माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. म्हणजे बघा, येणाऱ्या काळामध्ये काय होईल, शालेय वेळापत्रक, विषय योजना, मूल्यांकन पद्धती, परीक्षांचं वेळापत्रक याच्यामध्ये सुद्धा आवश्यक त्या सुधारणा केल्या जातील. आणि हे सर्व शैक्षणिक वर्षाचं जे नियोजन आहे ते एस सी आर टी याच्या मार्गदर्शनाखाली तयार केलं जात आहे आणि जूनच्या अगोदर हे सर्व शाळांना उपलब्ध करून दिले जाईल. आता हिंदी हा जो ह्याच्यातला विषय आहे याला मात्र विरोध होताना दिसतोय, कारण की ते कंपल्सरी केलेलं आहे, अनिवार्य केलेलं आहे, त्याची सक्ती केलेली आहे. याच्यावरती राज ठाकरे असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये पहिलीपासूनच हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. मी स्वच्छ शब्दामध्ये सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. याच्या पुढे ते म्हणतात की सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथं महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? भाषावर प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जात आहे असं ते म्हणालेत. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यामध्ये त्या त्या भाषेचा सन्मान राखलाच गेला पाहिजे, ही त्यांची भूमिका त्यांनी परत एकदा स्पष्ट केलेली आहे. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही हिंदी सक्ती जी आहे दक्षिणेच्या राज्यामध्ये करणार का? आणि करून तर बघा, तिथली सरकारच पेटून उठतील असं ते म्हणाले. इथलं राज्यातील सरकार आणि त्यातील घटक पक्ष निमूटपणे हे सगळं खपवून घेत आहेत आणि म्हणून इथे ही सक्ती केली जाते. बाकीच्यांचं आम्हाला माहिती नाही आणि आम्हाला देणं घेणं पण नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय, येणाऱ्या काळामध्ये या विषयाला धरून मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष होऊ शकतो. आता एका बाजूला राज ठाकरेंनी संघर्षाची भूमिका घेतलेली आहे तसं ते सांगताना दिसत आहे, तर दुसरीकडे Devendra Fadnavis जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत की आपण यापूर्वीच नवीन शैक्षणिक धोरण लागू केलेलं आहे, त्याच्यामुळे यात कुठलेही नवीन निर्णय घेतलेले नाहीत. महाराष्ट्रात प्रत्येकाला मराठी आलीच पाहिजे हा आपला आग्रह आहे. तसंच देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्यासाठी हिंदी एक भाषा आहे जी संपर्क सूत्राची भाषा होऊ शकते. देशात एक संपर्क सूत्र तयार करण्यासाठी हिंदी भाषेचा पर्याय आहे, त्याच्यामुळे हिंदी लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यात आमचा प्रयत्न आहे, हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान कोणाला इंग्रजी भाषा शिकायची असेल तर त्याला इंग्रजी भाषा शिकता येईल, अन्य कुठल्या भाषा शिकायची असतील तर इतर भाषा शिकण्यापासून कोणतीही मनाई नाही, पण सर्वांना मराठी आली पाहिजे, तसंच आपल्या देशातील इतर भाषासुद्धा आल्या पाहिजेत याबाबत केंद्र सरकारने विचार केलेला आहे. आपल्या देशामध्ये संपर्काची एक भाषा असावी असा केंद्र सरकारचा विचार आहे, त्यासाठी हा प्रयत्न आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ही सर्व चर्चा होत असताना ह्या सगळ्या चर्चेमध्ये हिंदी भाषा, सक्तीची हिंदी भाषा, अनिवार्य भाषा, कंपल्सरी भाषा याच्यावरती चर्चा होती, पण याच विषयाची म्हणजेच नवीन शैक्षणिक धोरणाची अजून एक महत्त्वाची बाजू आपण समजून घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे भविष्यामध्ये नोकऱ्या आणि सेवांचं स्वरूप हे मोठ्या प्रमाणामध्ये बदलणार आहे. आपल्या सध्याच्या जे काही आपल्याला सर्टिफिकेट्स मिळतात, ग्रॅज्युएट झालेलो आहे, ह्या विषयामध्ये मास्टर्स केलेलं आहे, त्याचं महत्त्वसुद्धा येणाऱ्या काळामध्ये कमी होईल असं तज्ज्ञ सांगतायत. सध्याचे अभ्यासक्रम हे येणाऱ्या काळामध्ये कालबाह्यसुद्धा होतील आणि सध्या जे आपण शिकतोय ते भविष्यातील व्यवसायांसाठी आवश्यक असेल का, भविष्यामध्ये जे कौशल्य आवश्यक असणार आहेत त्याच्यासाठी ते कामात येईल का, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जे आपण शिकतोय आणि ज्याची गरज आहे याच्यामध्ये दिवसेंदिवस तफावत वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे भविष्यातील ज्या अपेक्षा आहेत, जे तंत्रज्ञान आहे त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी नवीन कौशल्य आत्मसात करणं फार महत्त्वाचं आहे. जितक्या लवकर आपण बदल आत्मसात करू तितक्या लवकर आपण रिलिव्हंट राहू ह्या मार्केटमध्ये, अशी ही परिस्थिती आहे. जे जे व-, मागणी मार्केटची जी आहे त्याच्यानुसार शिकत आहेत, मार्केटची जी मागणी पूर्ण करत आहेत ते या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होताना आपल्याला दिसत आहेत. त्यांना जास्त डिमांडसुद्धा असल्याचं दिसून येते. मी शिकू शकणार नाही असं म्हणणं येणाऱ्या काळामध्ये परवडणारं नाही आहे आणि या वृत्तीमुळं एखाद्याचं प्रचंड नुकसानसुद्धा होऊ शकतं आणि ही अशी जी वृत्ती आहे ती मुख्य प्रवाहातून एखाद्याला बाहेरसुद्धा ढकलू शकते. त्याच्यामुळं नवीन जे काही बदल होत आहेत, मी शैक्षणिक धोरणाविषयी बोलतोय, जे काही बदल केले जात आहेत त्याच्याविषयी बोलतोय, जे काही बदल होत आहेत मार्केटमध्ये सुद्धा, शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा, याच्यासोबत लवकरात लवकर ॲडॉप्ट होणं हे गरजेचं आहे. अजून एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो, तो असा आहे की सध्या जो काही वाद आहे हा हिंदीच्या सक्ती संदर्भातला आहे. संपूर्ण शैक्षणिक धोरणाला विरोध असल्याचा इथं मुद्दा दिसत नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.